नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. बातमी आहे हुकुमशाही करणाऱ्या शिक्षकांची. शिक्षक म्हटलं की आपल्या मनात एक आदराचं स्थान असतं. मात्र औरंगाबादमधील गवळी शिवार गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांची ही वागणूक पाहिली की आदर तर सोडाच, मात्र एक तीव्र संताप निर्माण होतोय. कारण शिक्षण देण्याचं काम करायचं सोडून शिक्षक विद्यार्थ्यांकडून आपली कामं, साफसफाई हेच करून घेत आहेत. हा सगळा प्रकार काय आहे याचा आमच्या प्रतिनिधींनी स्टिंग ऑपरेशन केलंय. पाहूया चीड आणणारा शिक्षकांचा हा मुजोरपणा.
ही आहे औरंगाबाद जिल्ह्यातील गवळी शिवारा गावातील जिल्हा परिषदेची उच्च प्राथमिक शाळा. गेल्या काही दिवसांपासून या शाळेतील शिक्षकांची मुजोरी अक्षरशः शिगेला गेली. आता हेच पहा ना, हे महाशय शिक्षक शाळेच्या आवारात बसून निवांत गुटखा खातायत. यांच्याकडून या विद्यार्थ्यांनी कसला धडा शिकायचा? दुपारी जेवण झाल्यानंतर शिक्षकांचे डबे चक्क मुलींना धुवायला लावले जातात. ज्या दिवशी ज्यांचा परिपाठ त्यांनीच डबे धुवायचे असा अजब फतवा या शिक्षकांनी काढलाय.
वार ज्याचा असला ते.
काय काय साफसफाई करता तुम्ही?
शौचालय धुतो, ग्राउंड झाडतो, ओटे झाडतो, वर्ग झाडतो.
हां. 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 हां.
बस.
आणि सरांचे डबे कोण धुतं?
मुली.
मुली का? कोणत्या मुली?
ज्याचा वार असला ते.
मुली बी रोज धुता भांडे?
हा.
आणि चहा चहा कोण आणतं?
च्या पोरं.
किती दिवशी पोरं आणतं?
सातीचे.
काय नाव आहे पोराचं?
विशाल आणि रोहित.
रोज तेच आणतं का?
हा.
चहा कोण सांगतं मुलांना?
सर.
आणि सर जेवल्यानंतर भांडे कोण धुतं शाळेतले सरांचे?
मुली.
कोणत्या मुली?
ज्याचा वार असेल, ज्या मुलींचा वार असेल त्या.
म्हणजे रोज वार ठरलेले मुलींचे?
हां.
कोणत्या कोणत्या सरांचे भांडे असतात?
सात आठ सर असतात.
काय नाव आहे सरांचे?
शेळके सर, Dawande sir, Jadhav sir, Chavan sir, Sonawane sir.
हां. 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 हां, यांचे का? सर सांगता मुलांनी भांडे धुवायचे?
हां.
शाळेतील काही विद्यार्थ्यांना जबरदस्तीने साफसफाई करण्यास भाग पाडलं जाते. काही विद्यार्थ्यांना पाण्याची टाकी साफ करायला लावली जाते. विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून साफसफाई करतात. आता हे विद्यार्थी शिक्षकाला चहा आणून देण्याचं काम करतात. ही गुरुसेवा म्हणायची की हिटलरशाही याचा विचार आता तुम्हीच करा. जिल्हा परिषदेच्या शाळेत अशा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळेच आज मराठी शाळा ओस पडत आहे. मात्र गरीब घरचे विद्यार्थी आजही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतात याची जाण ठेवत शिक्षण विभागाने अशा शिक्षकांवर वेळीच योग्य ती कारवाई करावी हीच अपेक्षा. Bureau report, Rameshwar Kere, Aurangabad.
खरं तर शाळा म्हटलं की नियम शिस्त आलीच, मात्र अशा पद्धतीनं मुलांना जबरदस्तीनं कामं करायला लावली जात असेल तर खरंच गंभीर आहे. त्यामुळे अशा शिक्षकी पेशाला हरताळ फासणाऱ्या शिक्षकांवर वेळीच कारवाई होणं आता गरजेचं बनलंय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. औरंगाबाद जिल्ह्यातील पत्रकारांसाठी डिजिटल माध्यमात काम करण्याची सुवर्ण संधी. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या SANVAD LIVE TV या चॅनलसाठी औरंगाबाद जिल्ह्यात विभागनिहाय प्रतिनिधी नेमणे आहेत. ब्युरो चीफ किमान सहा वर्षांचा अनुभव आवश्यक. जिल्हा प्रतिनिधी किमान पाच वर्षांचा अनुभव आवश्यक. शहर प्रतिनिधी किमान चार वर्षांचा अनुभव आवश्यक. सोयगाव, सिल्लोड, कन्नड या तीन तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी. औरंगाबाद, खुलताबाद, फुलंब्री या तीन तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी. गंगापूर, पैठण, वैजापूर या तालुक्यांसाठी एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान तीन ते चार वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असल्यास प्राधान्य. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक व परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आजच आपला सविस्तर biodata Sanvad live T V at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर पाठवावा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.